नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. हा चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारायला लागलाय की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपल्या मनात सुद्धा हा प्रश्न आला असेल आणि जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओज करा एकदा लाईक. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं करा एकदा शेअर. आणि जर आतापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्याने पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर कधी होणार आता देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये मागच्या काही दिवसात कांद्याची दर पातळी ही प्रकर्षानं घटली आहे.
नाफेडने एक तर कांदा विक्री सुरू केली. नाफेडकडे असणारा कांदा फक्त दीड दोन दिवसाचा होता, परंतु याच्यामुळं काय झालं की सेंटिमेंट बदललं आणि याच्यामुळं कांद्याचा बाजारभाव दबावात आला. आता तुम्हाला सांगतो, आपला कांदा अगोदरच बांगलादेशला निर्यात होत नव्हता. त्यानंतर शेख हसीनांमुळे झालेला जो वाद आहे त्यामुळं बांगलादेशला आता कांदा निर्यातच होणार नाही असे व्हिडिओज व्हायरल व्हायला लागले. आणि याच्यामुळं काय झालं की एकत्रितपणे कांद्याच्या बाजारभावावरती कुठंतरी दबाव आणण्याचं हे षडयंत्र सुरू झालं, जे सक्सेसफुल झालं आहे. पण मग परिस्थिती अशीच राहणार का? तर बघा मित्रांनो, परिस्थिती अजिबात अशी राहणार नाही, कारण दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होतंय, पण थोडासा कालावधी लागतो. मग अशा परिस्थितीत जर बघितलं तर यंदाच्या वर्षी खरीप हंगामातील कांदा उत्पादन भयंकर घटलंय. उन्हाळी कांदा जवळपास संपुष्टात आलाय. आणि मला सांगा, मागणी देशातीलच पकडा तुम्ही, ती जबरदस्त आहे. काही ना काही प्रमाणात आंतरराष्ट्रीय बाजारात निर्यात होतच असते, काही अडचणी येतच असतात. मग ओव्हरऑल सिच्युएशन बघितलं तर कुठेतरी मागणी व पुरवठ्यात एक मोठा गॅप निर्माण होण्याची जी एक शक्यता आहे, ही शक्यता कांद्याच्या बाजार भावाला पंचवीसशे पर्यंत घेऊन जाण्याची शक्यता दर्शवत आहे. आणि याच्यामुळं डिसेंबरच्या मध्यावरती किंवा जानेवारीच्या मध्यावरती, म्हणजे डिसेंबरचा एंड पकडा आणि जानेवारीचा मध्य, म्हणजे एकतर एकतीस डिसेंबर नाही जमलं तर पंधरा जानेवारी इथपर्यंत कांद्याचा भाव हा पंचवीसशेच्या लेवलला टच करू शकतो, एवढं मात्र खरं आहे. त्यापेक्षा जास्त तेजी येण्याची शक्यता थोडीशी या ठिकाणी कमी झाली आहे, का तर सरकारचं व आंतरराष्ट्रीय बाजारातलं एकंदर गणित हे थोडंसं कांदा बाजारभाव वाढीसाठी अनुकूल नाही. याच्यामुळं कांद्याचा जो बाजारभाव आहे तो इथून पुढे शंभर टक्के सुधारणार, तो पंचवीसशे पार सुद्धा होणार. एकतर तो डिसेंबरच्या एंडपर्यंत होईल, नाही तर जानेवारीच्या मध्यापर्यंत, परंतु जर शक्य असेल तर तोपर्यंत तुम्ही थांबू शकतात, अन्यथा तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करणं हे बेस्ट तुमच्यासाठी ऑप्शन ठरू शकते. आता भविष्यात देशातील बाजारात मग जी कांदा दर पातळी आहे ती कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि एकदा कुठंतरी आपल्या मनात एक कानाकोपरा असेल आम्हाला सपोर्ट करण्यासाठी तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार.